शांत
आप बोलिए.
Please.
Either you speak or I will speak.
नहीं नहीं, जया जी आप बोलिए, please address the chair.
नहीं, मैं छोड़ूंगी क्या मैं?
You address the chair. जो आप बोल रहे हैं वही रिकॉर्ड में जाएगा, केवल जो आप बोल रहे हैं वही रिकॉर्ड में जाएगा।
I will not allow. When you speak, I don't interrupt. When a woman speaks, I never interrupt. So please mind your tongue.
Jaya ji please address chair.
Priyanka, don't control me.
मित्रांनो, काही लोकांना सत्ता जर मिळाली तर त्यांचं चालणं वागणं बदलतं आणि त्यात जर ते सेलिब्रिटी असतील तर त्यांना धक्काबुक्की करायची देखील सवय लागते. दिल्लीच्या कॉन्स्टिट्यूशन क्लब ऑफ इंडियामध्ये आलेल्या जया बच्चन यांचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. एका साध्या माणसाने आणि तेही त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्याने फक्त सेल्फी घेण्याचा प्रयत्न केला आणि धन्य या जया बच्चन यांनी त्याला धक्काच दिला. त्याला धक्का देऊन how dare you विचारलं. आता या मॅडमची स्वतःची लायकी अशी आहे की यांना जर एखाद्या छोट्याशा वॉर्डची निवडणूक जर लढवायला उभं केलं तर त्या ती स्वतःच्या बळावर देखील जिंकू शकत नाही अशी यांची लायकी. पण समाजवादी पक्ष यांना राज्यसभेचं तिकीट देतं आणि त्या वारंवार तिथे निवडून जातात आणि त्यामुळे पदाचा अहंकार यांमध्ये दाबून भरलाय, भिनलाय, लिटरली भिनलाय. आपल्याच कार्यकर्त्याचा अपमान करायला त्यांना कसलीही लाज वाटत नाही. आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत या अहंकारी वागणुकीच्या कहाण्या आणि लोक का म्हणतायत आता जया बच्चन यांच्या राजकीय कारकिर्दीस फुल स्टॉप लागला पाहिजे. त्या सर्व गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत. तेव्हा मी RajeshJatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. काही लोकांमध्ये राग हा एकदम ठसठसून भरलेला असतो. त्यांना असं वाटतं की त्यांना नुसतं कोणी जर पाहिलं जरी तरीही त्यांना पैसे मोजावे लागतील. जया बच्चन हे एक चालतं बोलतं उदाहरण. एक सपा कार्यकर्ता त्याच्या डोळ्यात चमक, मनात आनंद घेऊन तो म्हणतो जयाजींसोबत आज एक फोटो घ्यायला हवी, एक सेल्फी घ्यायला हवी. पण मॅडम जमिनीवर आहेच कुठे? मॅडम मनातल्या मनात म्हणतात फोटो आणि तोही माझ्यासोबत, धाडस कसं केलं? आणि धक्कन एक धक्का त्या व्यक्तीला देतात.
बिचारा कार्यकर्ता, डोळ्यात पाणी, चेहऱ्यावर नकली नकली हसू, आणि कारण कॅमेरा तिथे चालू होते. खरं तर सगळ्यात आधी या कार्यकर्त्याला, या उत्साही कार्यकर्त्याला 10 चापकाचे फटके द्यायला पाहिजे, कारण एवढ्या मोठ्या संसदेत एवढे मोठमोठे नेते तिथे वावरत असताना याला सेल्फी घेण्यासाठी कोण सापडलं तर ही खास्ट बुड्डी, सॉरी I mean गुड्डी, ही गुड्डी. आणि ही काही पहिली वेळ नाहीये. एअरपोर्टवर मीडियाला झापणं असो, चाहत्यांना झिडकारणं असो, फोटो घेण्याआधी परवानगी घेतलीस का विचारणं, how dare you म्हणत मोठ्या मोठ्या स्टाईलनं डोळे फिरवणं, राज्यसभेमध्ये प्रत्यक्ष सभापती सोबत उपराष्ट्रपती सोबत वाद घालणं हे ह्या घमोडकर बाईचं जुना इतिहास आहे.
मोबाइल से क्यों ले रहे हो? हाँ? यहाँ आओ, ए, इधर आओ, यहाँ आओ, यहाँ आओ आप। मोबाइल से क्यों ले रहे हो? नहीं नहीं, ठीक है, आप मोबाइल से क्यों ले रहे हो? पूछा मुझसे आपने? तमीज सीखो। Don't do that. अभी मैंने उसको डांटा। सॉरी, अंग्रेजी इतना ही है.
आणि समाजवादी पक्ष ज्याने या बाईला 4-4 वेळा राज्यसभेवर पाठवलं, त्याचं लॉजिक बहुतेक असं असायला पाहिजे की आम्हाला कमी बोलणारा आणि जास्त चिडणारा नेता हवा, एक सेलिब्रिटी हवा, एक सेलिब्रिटी फेस हवा, म्हणून या बाईला वारंवार ते चान्स देत राहतात. स्वतःला गरीब शेतकरी मजूर यांचा पक्ष मानणारा समाजवादी पक्ष आणि याच पक्षाच्या या राज्यसभेतील खासदार मॅडम यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्याचा बळी पडावा लागतंय. आणि हाच प्रकार जर सत्ताधारी पक्षाच्या एखाद्या खासदाराने केला असता तर मोठमोठ्या ब्रेकिंग न्यूज चालू असती, लोकशाही धोक्यात. आणि सगळ्यात मोठा प्रश्न, हे कार्यकर्ते स्वतःच्या अपमानासाठी इतकं त्यांच्या मागे मागे फिरतात का, त्यांच्या मागे रांगेत लागतात का, त्यांच्या कार्यक्रमात चटया आथरतात का? आणि या सोकॉल्ड सेलिब्रिटींसाठी जनता फक्त किडे आणि मुंग्याच का? सिनेमा रोल असतो, संसद रिअल असते, हे यांना कधी कळणार?
Supplementary number 4, Shrimati Jaya Amitabh Bachchan.
Thank you sir. Sir, आपको अमिताभ का मतलब पता है ना?
नहीं, मैं बदल दीजिए, बदला दूंगा।
नहीं, मैं I am very proud of the association for my marriage and my husband.
एक सेकंड, एक second, एक second. माननीय सदस्यगण, एक Ma'am, एक सेकंड, एक सेकंड।
I am just saying. हाँ,
माननीय सदस्यगण, जो नाम इलेक्शन सर्टिफिकेट में आता है और जो यहाँ सबमिट किया जाता है उसके अंदर बदलाव की प्रक्रिया है और इस प्रक्रिया का लाभ मैंने खुद उठाया था 1989 में। वो बदलाव की प्रक्रिया हमने हर सदस्य के portal पर।
No, sir, I'm very proud. I'm very proud of my name and my husband and his achievements.
Ma'am आपको एक बात बताता हूं, ma'am एक take your seat, one second, take your seat, one second, no no, नहीं नहीं, हाँ, वन सेकंड, वन सेकंड।
And it signifies आभा जो मिट नहीं सकती. I'm very happy, sir. So don't worry. ये ड्रामा आप लोगों ने नया शुरू किया है, पहले नहीं था.
माननीय सदस्यगण, मैं आपको बताना चाहता हूं, माननीय सदस्यगण, प्लीज प्लीज प्लीज, माननीय सदस्यगण, I had the occasion to go to France and I went to a hotel in Normandy, and it was informed to me by the management that every global icon, the photograph is shown there.
मेरा मुंह मत खुलवाइए।
I went through the staircase, photographs were shown, and Shri Amitabh Bachchan photograph was there. I certified, and that was in 2004 or so. So, ma'am, the entire nation is proud. Now your supplementary number 4 to Shri Manohar Lal Khattar.
Sir, इनके नाम के आगे इनकी पत्नी का नाम भी लगा दीजिए या उसके बाद.
एक सेकंड बताऊं मैं आपको, कई बार मैंने
सर, ये प्रथा, sir, I am not against this, I am not against this, but sir, this is incorrect, sir.
नहीं नहीं, पर मैंने
It is incorrect because अभी बिफोर this subject के,
सुनो sir, sir please please please, yes ma'am.
Neeraj, या तो आप बोल लो या मैं बोलूं.
जया बच्चन यांचा घमंड सांगतो, चमक तुम्हाला नेता बनवू शकते, पण तुमचं वर्तन तुम्हाला जनसेवक बनवतं. आणि जो नेता तुम्हाला सन्मान देत नाही त्या नेत्याला सत्तेत बसवणं, सन्मानाच्या चेअरवर बसवणं म्हणजे मला माझा अपमान आवडतो असं जाहीर करणं. समाजवादी पक्षाचे कार्यकर्ते सध्या याच परिस्थितीतून जात आहेत. खरं तर या अहंकारी बाईला, या डोक्यात हवा शिरलेल्या बाईला कोणीतरी हिची एकदा चांगली खरडपट्टी काढायला पाहिजे, कारण त्याशिवाय ही जमिनीवर येणार नाहीये. ही ज्या पद्धतीने हवेत असते आणि हवेतल्या हवेतच ही वावरत असते, हिला जमिनीवर आणणं अत्यंत गरजेचं आहे. आणि शेवटी इतकंच म्हणेन, आत्मसन्मान हा सगळ्यात मोठा असतो. कोणताही नेता तुमच्या आत्मसन्मानापेक्षा मोठा नाहीये. त्यामुळे पुढच्या वेळेस जर एखादा नेता असेल, अभिनेता असेल, जो तुम्हाला धक्का मारेल, त्याला जागीच ऐकवा, त्याच्या चांगल्याच आठवणीत राहिलं पाहिजे, या प्रकारचं तुमचं वागणं पाहिजे. सेल्फ रिस्पेक्ट हा तुम्हाला असायलाच पाहिजे. तुमच्या सेल्फ रिस्पेक्ट पेक्षा कोणताही अधिकारी, नेता, अभिनेता मोठा नाहीये. आणि मित्रांनो, आपल्याला काय वाटतं?
या पद्धतीच्या वागणाऱ्या नेत्यांवर, अभिनेत्यांवर कशा प्रकारची कारवाई व्हायला पाहिजे? अशा लोकांना घरी बसवणं गरजेचं आहे की नाही? कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जुने असाल तर प्लीज मेंबरशिप घ्या. आपली मेंबरशिप तुम्हाला खूप मदत करते. या व्हिडिओला नक्की शेअर करा, आठवणीने शेअर करा. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.